नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील आपण परीक्षेसाठी जे गणितामधले महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा, नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, y अधिक 5 ही समसंख्या आहे तर y ची किंमत किती? मग बघा, दिलेल्या माहितीनुसार आपल्याला माहिती आहे y ही काय आहे, समसंख्या आहे, होय की नाही? तर आपल्याला या y ची किंमत काढायची आहे. मग आपण इथे काय करूया, पर्यायांचा वापर करूया. बघा, जर मी इथे 2 घेतलं म्हणजे y ची किंमत मी जो 2 घेतली तर 2 अधिक 5 किती झाली, 7 झाली. मग 7 ही समसंख्या आहे का? नाही आहे, म्हणून मग 2 हे येणार नाही. मग y च्या इथे मी 7 हा अंक घेतला. बघा, इथे मी काय घेते, y च्या ठिकाणी मी 7 अंक घेते अधिक 5. मग 7 अधिक 5 बरोबर किती, 12. मग बघा, 12 ही समसंख्या आहे. मग आपल्याला समसंख्या ही पूर्ण संख्या कशी आहे, समसंख्याच आहे. मग बघा, इथे आपण y ची किंमत ठेवून बेरीज केल्यावर समसंख्या चालेल. मग y बरोबर 7 हे योग्य आहे, कारण इथे 7 अधिक 5 केल्यावर 12 येते, 12 ही समसंख्या आहे. म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, y ची किंमत आहे 7. पुढचा प्रश्न बघूया. वजा 4 वजा 7 वजा 2 वजा 5 वजा 9 हे पूर्णांक उतरत्या क्रमाने लावल्यास शेवटून दुसरा कोणता पूर्णांक येईल? आता बघा, आपल्याला माहिती आहे की जे वजा अंक असतात ते कमी असतात, आहे की नाही? म्हणजे बघा, वजा 2 पेक्षा वजा 5 हे कसे आहेत, वजा 2 हे छोटी संख्या झाली आणि वजा 5 हे बघा, इथे ना आपण एक संख्या रेषा काढूया. इथे मी 0 ओरिजिन दिलाय. आता बघा, इथे कोणकोणत्या संख्या, तर वजा 2 लहान आहे की नाही, मग इथे मी लिहिलं वजा 2, वजा 2च्या नंतर कोण आहे, वजा 4 आहे. मग इकडे डावीकडे वजा 4, त्याच्यानंतर वजा 5 आणि त्याच्यानंतर वजा 7 आणि त्याच्यानंतर वजा 9. आपल्याला माहिती आहे, आपण संख्या रेषेमध्ये शिकलोय की उजवीकडे संख्या वाढत वाढत जातात आणि डावीकडे संख्या कमी कमी होत जातात. म्हणजे वजा 2 पेक्षा वजा 4 ही कमी आहेत आणि वजा 4 पेक्षा वजा 5 हे कमी आहे आणि वजा 5 पेक्षा वजा 7 हे कमी आहे आणि वजा 7 पेक्षा वजा 9 ही संख्या कमी आहे. म्हणजे इकडे जाताना हे कमी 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 होत जातात, बरोबर आहे. म्हणजे ही संख्या सर्वात लहान संख्या, त्याच्यापेक्षा ही मोठी, त्याच्यापेक्षा ही मोठी, त्याच्यापेक्षा ही मोठी आणि त्याच्यापेक्षा ही मोठी. आपल्याला काय सांगितलंय, उतरता क्रम लावा. मग बघा, आपण या पद्धतीने लावलाय, हा उतरताच क्रम लावलाय. म्हणजे वजा 9 पहिल्यांदा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि हे 5 नंबर, या पद्धतीने उतरता क्रम आहे हा. आपल्याला विचारले शेवटून दुसरा कोणता अपूर्णांक आहे, मग इथून हा पहिला दुसरा असं लागला, मग शेवटून म्हणजे इथून, मग हा शेवटचा आणि शेवटून हा दुसरा कोण आहे तर बघा इथे मी ना चढता क्रम आणि उतरता क्रम लावला. मी सांगितलं वजा 2पेक्षा वजा 4 कमी आहे, वजा 5 त्याच्यापेक्षा कमी, म्हणजे इकडे संख्या कमी कमी होत जातात वजा. ठीक आहे, मग आता चढता क्रमामध्ये ह्या पद्धतीनं आणि उतरता क्रम आपण या पद्धतीनं लावला. आता आपल्याला विचारलं उतरता क्रम लावायचा होता, मग आपण उतरता क्रम म्हणजे हा लावलेला आहे, बरोबर आहे. आपल्याला विचारलं शेवटून दुसरा, मग बघा शेवटून पहिला हा आणि शेवटून दुसरा कोणता आहे तर वजा 7, म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे वजा 7, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी लहान अपूर्णांक कोणता? आता बघा 9/20, 20/9, 3/2 आणि 2/3 असं दिलेलं आहे. मग याच्यामध्ये ना छेद समान आहे ना अंश समान आहे, मग अशा वेळी काय करायचं आपण भागाकार करायचा. बघा इथे 20 भागिले आपल्याला माहिती आहे जी खाली संख्या असेल जी छेदामध्ये ती भागायचं त्यांनी कुणाला तर अंशाला, मग 9ला, आणि इथे काय येणार आहे इथे 9 कारण छेदामध्ये 9 आहे, आणि इथे हे 20 आणि इथे मग हे 2 आणि हे 3, या पद्धतीने आता आपण यांचा काय करायचं आहे भागाकार करायचा आहे. बघा 20ने 9ला भाग जाईल का, कारण 9 ही संख्या छोटी आहे, मग अशा वेळी आपण काय करतो शून्याचा भाग लावतो. मग इथे आपण काय केलं 20 0 0, मग 9तून 0 गेले 0. आता इथे पॉईंट घ्यायचा आणि पॉईंट घेतल्यावर आपण इथे 0 घेऊ शकतो. मग 20च्या पाड्यामध्ये 90 आहेत का, नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या 20 चोक 80. मग बघा 90मधून 80 गेले, बाकी आली 10. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण एकदा इथे दशांश चिन्ह घेतो त्यावेळेस मी आपण पुढच्या प्रत्येक स्टेपला 0 घेऊ शकतो. मग 20 5 100, 20च्या पाड्यामध्ये 100 आहेत, 20 5 100. मग आपलं उत्तर किती आलं बघा 0.45. आता याचं बघूया, 9च्या पाड्यामध्ये 20 नाही आहेत, मग 9 1 9, 9 2 18, 9 3 27 मोठे आहेत, म्हणून मग 9 1 9, 9 2 18. 20मधून 18 गेले, बाकी आली 2. इथे आपण दशांश चिन्ह घ्यायचं आहे कारण 2 ही 9पेक्षा लहान संख्या, इथे 0 घेऊया. काय येते 9 दुने 18 येते. 20मधून 18 गेले, परत 2 राहिले. आता परत इथे आपण 0 घेतला तरी तेच येते बघा 9 दुने 18. आणि आपल्याला माहिती आहे ज्या वेळेस संख्यांची पुनरावृत्ती होते त्यावेळेस आपण तिथे भागाकार काय करायचं आहे थांबवायचं आहे. म्हणजे इथे आले 2.2 दशांश चिन्ह 22. आता इथे बघा बे एक के बे, 3तून 2 गेले, बाकी राहिला 1. इथे पॉईंट घ्यायचा म्हणजे इथे आपण 0 घेऊ शकतो. बे पंचे 10, वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले 1.5. आता इथे बघा 3च्या पड्यामध्ये 2 नाही आहेत, मग इथे 0चा भाग लावायचा आधी 3 0 0, 2तून 0 गेले 2 राहिले, वरून घेतला इथे पॉईंट आणि इथे आपण 0 घेऊ शकतो. 3च्या पाड्यामध्ये 20 आहेत का नाही, 3 सक 18, 3 सत्ता 21 मोठी आहेत म्हणून मग 3 सक 18, वजाबाकी केली, बाकी आली 2. परत आपण काय घ्यायचं आहे इथे 0 घेऊ शकतो, परत तेच येते 3 सक 18. बघा संख्यांची पुनरावृत्ती झाली म्हणजे परत परत सारखं सारखं तेच येणार आहे. मग आता बघा इथे 0.45, 2.22, 1.5 आणि इथे 0.66. मग आपल्याला विचार लहान अपूर्णांक, आता हा सगळ्यात मोठा आहे, त्याच्यानंतर हा आहे, आणि बघा आता ह्याच्यामध्ये 0 पॉईंट बघा ना, इथे 2 आहे, इथे 1 आहे आणि इथे 0 0 आहे. आता ह्याच्यामध्ये बघा इथे 0.4 आधी आहे आणि इथे 0.6 आहेत, मग याच्यापेक्षा सुद्धा हा अपूर्णांक कसा आहे, लहान आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 अंश छेद 20 हा अपूर्णांक कसा आहे तर लहान अपूर्णांक आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे दोन अंकी दोन संख्यांची बेरीज खालीलपैकी कोणती असू शकेल. आता याच्यामध्ये बघा आपल्याला माहिती आहे की जी समसंख्या आहे दोन अंकी संख्या पाहिजे आणि समसंख्यांचीच बेरीज दोन समसंख्यांचीच बेरीज निम्म निम्म केल्यावर त्यांची बेरीज येते. मग याच्यामध्ये बघा हा तर पर्याय येणार नाही कारण हे विषम संख्या आहे, त्याच्यामुळे हे येणार नाही, यापैकी नाही पण नाही. आता राहिला प्रश्न पहिला पर्याय आणि दुसरा पर्याय. आता आपण काय करूया, याला 2ने भागूया. बघा 198ला आपण 2ने भागूया. मग बघा बे के बे, बे नव्वे 18, परत इथे एक राहिला बे नव्वे 18. मग आता बघा 99 अधिक 99 बरोबर किती येतात 198. मग आपल्याला तेच सांगितलं दोन अंकी दोन संख्यांची बेरीज. मग बघा ह्या दोन अंकी संख्येत आणि दोन संख्यांची बेरीज बरोबर 198 आले. आता इथे 200 पण आलं असतं पण 200ची निमपट केली तर आपण बघा 100 अधिक 100 बरोबर 200. मग या तीन अंकी संख्या आहेत, मग आपल्याला त्या हवेत का नाही, म्हणून मग इथे उत्तर काय आहे आपलं पर्याय क्रमांक 1 198. पुढचा प्रश्न आहे स्टार छेद 6 अधिक 24 अंश छेद 6 बरोबर 8, तर फुलीच्या जागी कोणता अंक येईल. खूप सोपा आहे. बघा अंश छेद समान आहेत, 6 आणि 6 आहे की नाही. मग इथे लिहून घेऊया आपण छेद एकदाच लिहूया, अधिक हे 24 बरोबर 8 आहेत. आता इथे आपल्याला माहीत नाही आहे कोणती संख्या, मग आपण काय करूया आता बघा पुढची स्टेप आहे चौकोन आहे तसं घेऊया, अधिक 24 पण आहे तसं घेऊया. आता इथे 6 हे भागाकाराच्या रूपात आहेत, मग तिकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार आहे गुणिले 6 होणार आहे या पद्धतीनं. मग बघा इथे आहे तसं परत बघा 24 बरोबर 8 6 अठ्ठे 48 बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय सांगितलं की या 24 मध्ये किती मिळवल्यावर 48 येतील आहे की नाही. मग आता काय करायचं, इथे 24 अधिक आहेत, मग इथे बघा इथे फक्त चौकोन ठेवायचा आणि हा अधिक 24 आहे तो काय करायचा आहे 48 म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर वजा 24 होणार आहे. मग काय आलं 48 वजा 24. मग आपल्याला माहिती आहे 48 मधून 24 गेले, बघा 8तून 4 गेले 4, 4तून 2 गेले 2, मग किती राहिले 24. मग इथे किती येणार आहे 24. बघा बरं 24 अधिक 24 48, म्हणून मग इथे कोणता फुलीच्या जागी अंक येणार आहे 24. म्हणून बघा आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 24, फुलीच्या जागी 24 हा अंक येणार आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.